पुढची बातमी साताऱ्यातून. साताऱ्यामध्ये नगरपालिका कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. नगरपालिका कर्मचाऱ्याला धक्काबुक्की आणि शिवीगाळ करण्यात आली आहे. माजी नगरसेवकाकडून धक्काबुक्की आणि शिवीगाळ करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय.
कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य नसते यांना, आपण कोणत्या परिस्थितीत काम करतोय आम्ही इथं, या गोष्टीचा कुठेतरी खडा लागला पाहिजे व या गोष्टीचा कुठले नगरसेवक वगैरे कुठले नागरिक यांच्याकडून कोणत्या प्रकारची याबाबत किंवा कर्मचाऱ्याला मारहाण तसेच शिवीगाळ आणि कामात हस्तक्षेप करणं हे चुकीचं आहे. याबद्दल मी आमच्या लाल बावटा संघटनेतर्फे व बाकी सर्व कर्मचारी वतीने निषेध करतोय आणि आम्ही या उत्स्फूर्तपणे आम्ही सर्व कामगारांनी हा बंद केला आहे हे सिद्ध करतो.
तरी देखील त्यांनी ते सकाळी 1च्या दरम्यान मुख्याधिकाऱ्यांच्या कक्षाच्या बाहेर मला धक्काबुक्की करत हात उघडून माझ्या अंगावर येऊन अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. तर हे वारंवार ह्यांचं चालू होते. हा दुसऱ्यांदा त्यांचा प्रकार झालेला आहे आणि कुठल्याही नगरसेवकाचं नाहक नाव घेतायत आणि त्यांना तुम्ही पाणी पुरवठा करताय, मला जाणून बुजून करत नाही. मी त्यांना म्हणलं, अहो MGPचं कुठल्याच भागात त्या पाणी आलेलं नाही. तुम्ही पण बोलायची. अहो मी काय सांगितलंय त्यांना? नियमानेच वागतोय, नियमाने वागतोय, नियमाने.
कालची नोंद आहे माझी.
कधीचे तुम्ही तिथं विचारलं का जाऊन? तुम्ही सांगताय किशोर शिंदेला मी पाणी दिलं, कुणी दिलं पाणी?
गाड्या त्यांना गेल्या, आम्हाला एक पण नाही गाडी. आम्हाला एक पण गाडी आली नाही.
बस करा, जाऊ दे, चला पाटील जाऊ दे. हो निकम साहेब.
त्यांनी तुमच्या साक्षी हात उचललाय माझ्यावर, लक्षात ठेवा.
नाही बघितलं, जाऊ दे, काही विषय नाही.
एक लक्षात ठेवा, मी करतो ना, मी काय करायचंय. हो तुम्ही काय असेल ना सीओ साहेबांना तक्रार करा.
जाऊ दे, हो जाऊ दे, 2 मिनिटं जाऊ दे. बोलणं काही वाढत
त्यांना हात माझ्या उचललाय, लक्षात ठेवा. हा करतो करतो, मी काय करायचं ना मी करतो बरोबर.
हो बसा निकम साहेब, जाऊ दे. चला ते चला कामाला लोकांची कामं करा, चला.
चला सर.